आज लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील आदरणीय रमेश आप्पा कराड यांच्यासाठी जवळपास 10 ते 15 दिवसापासून या मुरुड शहरामध्ये प्रचाराचा धुमधडाका सुरू होता. आता यानंतर एक 10 ते 15 मिनिटात बराबर 5 वाजल्यानंतर हा प्रचार संपेल. त्यानंतर या मुरुड शहरामध्ये आज आदरणीय रमेश आप्पा यांच्या कराड यांच्यासाठी जवळपास 300-400 कार्यकर्ते अहोरात्र झटत होते. येणाऱ्या 2 दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विजयासाठी प्रयत्न करत असलेले कार्यकर्ते हे पुढचे 2 दिवस सर्वांशी झोकून देऊन भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार आदरणीय रमेश आप्पा कराड यांना प्रचंड मताने निवडून देतील. आज कालच एक काँग्रेसची एक सभा झाली या मुरुड शहरामध्ये. या सभेमध्ये मुरुडच्या विकासाचे मुद्दे कुठलेही न घेता आदरणीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब मागच्या 20 वर्षापूर्वी केलेल्या कामाचा पाडा या ठिकाणी वाचून गेले, परंतु जो 15 वर्षापासून या ग्रामीण मतदारसंघाचं नेतृत्व करतात, ज्यांना जनतेने डोक्यावर घेतलं होतं, त्यांना एकही काम या ठिकाणी या सभेमध्ये सांगता आलेलं नाही. त्यामुळं मागच्या 20 वर्षापासून आदरणीय रमेश आप्पा कराड हे मुरुड आणि परिसरातील किंवा या मतदारसंघामध्ये करोडो रुपयाचे विकासाची कामं, गोरगरिबासाठी अनेक योजना या ठिकाणी आणून या मतदारसंघाची सेवा केलेली आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे उमेदवार आदरणीय रमेश आप्पा कराड हे प्रचंड मताने निवडून.
विधानसभा 2024 मागच्या 8 ते 10 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात या निवडणुकीची रणधुमाळी फार मोठ्या उत्साहानं चालू आहे. आपले लातूर ग्रामीणचे महायुतीचे उमेदवार रमेश आप्पा कराड साहेब आपल्या लातूर ग्रामीणमधून उभारलेले आहेत. मागच्या 8 ते 10 दिवसापासून संपूर्ण ग्रामीण मतदारसंघात अतिशय उत्साहाचे आणि हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी एक मोठी लढाई मागच्या 8-10 दिवसामध्ये आपल्याला लातूर ग्रामीणमध्ये पाहायला मिळालेली आहे. आज 5 वाजता आपला प्रचार पूर्णपणे थांबलेला आहे. बुधवारी 20 तारखेला आपणाला महायुतीचे उमेदवार श्री रमेश आप्पा कराड साहेब यांची निशाणी कमळाचे फूल.
मी लता गजेंद्र भोसले. फक्त मला एवढंच बोलायचं आहे की महिलाला माझी एक हात जोडून विनंती आहे, आपल्याला मुख्यमंत्र्यांनी जी 7,500 रुपये टाकलेले आहेत, आपल्या सख्खा भाऊ आपल्याला कधी 100 रुपये टाकत नाही विचार करतो, तरी आपल्याला ह्यांनी 7,500 रुपये टाकलेले आहेत. तरी महिलाला विनंती आहे की सगळ्यांनी आपण रमेश आप्पाला कमळाचं फूल 2 नंबरला बटन आहे, त्या पुढचं बटन दाबून सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा, एवढंच बोलते आणि थांबते.
धर्मराज दत्तोबा नागटिळक लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रमेश अप्पा कराड महायुतीचे उमेदवार या मतदारसंघामध्ये गेल्या 15 दिवसापासून प्रचार चालू आहे. या प्रचारामध्ये गावातील शेतकरी, हमाल, मापाडी, कामगार, शेतकरी, शेतमजूर, तमाम दुकानदार, सर्व प्रकारचे नागपंथी, डवरी, गोसाई, वैदू समाज अशा प्रकारच्या सर्व समाजामध्ये त्यांचा प्रचार अतिशय सुंदर अशा प्रकारे चालू आहे. त्यांचा संबंध आणि प्रत्येक अशा गाठीभेटी आपांच्या झालेल्या आहेत, सर्व बूथ प्रमुखाच्या झालेल्या आहेत, प्रचार प्रमुखाच्या झालेल्या आहेत. सर्व प्रकारे प्रचार अतिशय सुंदर प्रकारे चालू आहे. आणि आता आज एक रॅली झाली. रॅलीमध्ये पूर्ण आपले दुकान मार्केटमध्ये प्रत्येकाला आव्हान करण्यात आलेलं आहे की किंवा भारतीय जनता पार्टीला मतदान करावं, रमेश अप्पा कराड यांना विजय करावं, त्यांचं बटन आहे.
भारतीय जनता पार्टीचा रमेश अप्पा तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा रमेश अप्पा तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रमेश अप्पा तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.